ह्या ग्रामस्थांना या रस्त्याची फार दिवसापासून अडचण होती, तरी आपण आमदार साहेबांनी आपल्याला हा रस्ता इथला पण आणि तो देशमुख वस्तीवरचा पण रस्ता, दोन्ही रस्ते मंजूर केलेले आहेत आणि ही शेतकऱ्यांची सुविधा सोडवलेली आहे. म्हणजे अगदी जीवन मरणाचा प्रश्न होता, फार दिवसापासून हे काम रेंगाळलं होतं. ते काम आपले गुळजवाडीचे सरपंच अतुल शेठ भांबेरे यांनी मार्गी लावलेलं आहे. त्याच्याबद्दल मी अतुल साहेबांचं आणि बेनके साहेबांचं आणि ग्रामस्थांचं सर्वांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. तिनं आपले उपसरपंच पण शांताराम गुंजाळ हे पण या कार्यक्रमाला हजर राहिले आणि अति दक्षतेखाली हे काम करण्यात येईल. आणि शेतकऱ्यांच्या ज्या काय अडचणी असतील, कोणाला पाईप वगैरे काय आता जर टाकून घ्यायचे असेल, कुठं इथं पिचिंग राहिली असेल तर त्यांनी ती आताच करून घ्यावी, म्हणजे पूर्ण परत रस्ता खोदे करण्याला केलेला रस्ता परत त्याचा विद्रूप करू नये, अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती.
रानमाळा रस्ता हा पिंपळझाप वस्तीपर्यंत आला होता, पण पिंपळझाप ते रानमाळा हा रस्ता बरेच दिवस प्रलंबित राहिला होता, जेणेकरून ऊसाच्या गाड्या असतील, ट्रॅक्टर असतील, याला जायला नेहमीच अडचण यायची. आणि आमचे भाऊसाहेब आवटी असतील यांनी अतुलकर विषय मांडला, हा ते असतील, रामदास गुंजाळ असतील, का बुवा ह्या रस्त्याची आम्हाला फार गरज आहे. अतुल साहेबांनी त्यांचा एक कार्यक्रम ठेवला, त्या कार्यक्रमात आम्ही त्यांना लेटर दिलं आणि त्यांनी त्याच दिवशी तो रस्ता डिक्लेअर केला. त्यांनी सरपंच पदाची खुर्ची नंतर स्वीकारली, पण पहिलं हे काम आमचं मार्गी लावलं. अतुल बेनके साहेबांच्या माध्यमातून त्यांनी त्याच दिवशी तुमचं काम मार्गी लावले. आणि ज्यावेळेस त्या रस्त्यावर निधी पडला नव्हता त्याच वेळेस त्यांनी सगळं हे प्रोसिजर तयार केली आणि आज या कामाला सोन्याचा दिवस आलेला आहे आणि सगळे आज उपस्थित आहे. त्यामध्ये उपसरपंच असतील शांताराम शेठ गुंजाळ, विजय शेठ गुंजाळ असतील आणि आमचे स्थानिक वस्तीवरचे त्याचप्रमाणे बबनराव काळे असतील, हे सगळे आज उपस्थित झाले. पिंपळझापच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे अतुल शेठला खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचं इथून पुढे असं झापावर प्रेम राहू असे त्यांना विनंती करतो आणि त्यांचं आभार व्यक्त करतो.
पिंपळझाप ते रानमळा रस्ता हा गेले मी 30 वर्षापासून एक जेव्हापासून इकडे रानमळ्याची यात्रा असेल, बारीकपणी जात असेल मावस मामाच्या इकडे ते जाता येता बघत असतं कंटिन्यू. त्यावेळेस पावसाळ्यात अशी सिच्युएशन असायची का ह्या रोडनी टू व्हीलर नेणं पण अवघड असायचं. टू व्हीलर गुतायची, सायकली गुतायच्या आणि ऊसाच्या गाड्या ते जाणं तर अशक्यच होतं. इथला ह्या लोकांचा हा प्रश्न खूप वर्षापासून पेंडिंग होता.
सरपंच साहेबांनी इलेक्शनच्या आधी पण शब्द दिला होता आणि तो आमदार साहेबांकडे वारंवार पाठपुरावा करून तो त्यांनी आज पूर्ण केला आहे. आणि त्यांनी असे भरपूर आपल्या गुळुंचवाडीतील रस्ते असेल ते बरेच रस्त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा त्यांनी प्रयत्न चालू आहे. आणि येत्या 5 वर्षामध्ये हा तर रोड तर आता क्लिअर होणारच आहे. चांगल्या पद्धतीने चांगल्या लेवलला लोकांचे जे काही गैरसोय त्या पूर्ण दूर होणार आहे. आणि इथून पुढचे पण गुळुंचवाडी ग्रामपंचायत मी उपसरपंच या नात्याने आणि सरपंच आपले अतुल साहेब भांबेरे यांनी जो आमदारांकडे कंटिन्यू जो पाठपुरावा चालू आहे, ह्या पाठपुरावातून वेगवेगळी कामं आणलेली आहे आणि अजूनही मोठ्या लेवलला कामं आणून 5 वर्षामध्ये सगळ्या प्रकारची कामं पूर्ण करून घेतील असा विश्वास मी ग्रामपंचायत वतीने देतो.